आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज. पनोरे ग्रामपंचायत प्रशासनाची दुर्लक्ष. गेली दोन वर्ष ग्रामपंचायत प्रशासनाला व पन्हाळा पंचायत समिती विभागाला स्वच्छतेबाबत लेखी कळवूनही प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने अखेर पनोरे येथील सुभाष आकाराम पाटील यांनी पन्हाळा पंचायत समितीच्या दारात उपोषणाचा इशारा दिला आहे. पन्हाळा तालुक्यातील पनोरे ग्रामपंचायतला सन एकोणीसशे अठ्ठावीस रोजी व पन्हाळा पंचायत समितीला सन एकोणीसशे पंचेचाळीस रोजी गल्लीमधील गटारी स्वच्छ करण्यासाठी लेखी अर्ज देऊनही ग्रामपंचायत प्रशासन व पंचायत समिती प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुभाष सखाराम पाटील यांनी केला आहे. गावातील दिंडी येथील हाडकाटा येथे संपूर्ण गावाचा कचरा व संपूर्ण गावचे गटारीचे पाणी सोडले जात आहे. या ठिकाणी तीन वेगवेगळे समाज राहत असताना देखील ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक असे वागत असल्याचा आरोप सुभाष पाटील यांनी करत आरोग्य प्रशासनावरही ताशेरे ओढले आहेत. अशा आरोग्य प्रशासनही या बाबीकडे दुर्लक्ष करत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेक वेळा परिसरात आजारी पडण्याची शक्यता वाढल्या आहेत. तरी त्वरित प्रशासनाने हा परिसर स्वच्छ नाही केल्यास पन्हाळा पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे.
हॅलो. हो, ते मुलं का नाही सगळी पा कचरा येतोय खाली आणि सगळी मुलं आमची आजारी पडते. ते पंचायत हे अ, हे देत नाही, लक्ष देत नाहीत आणि आमची मुलं अशी डास बीस चावत्यात. बिना रांडमुंडाची मुलं आहेत आमची सगळी इकडं, कोणाला लक्ष देत नाही बघा. तर पंचायत सांगा तुम्ही घाण काढायला.
सुभाष पाटील पंत्र्यातनं बोलतोय. आज ही लोकं जी आम्ही जमा केली हे आम्हाला न्याय मिळासाठी केलेलं आहे. गावच्या सगळं जे पाणी घाण येते ती सगळे ह्या गटरात येते आणि रस्त्यावरून जाते. सगळी गटरी चॉकअप झाल्यात. जे गावातला टाकाऊ अ, कचरा आहे तो सगळा वाटं वाढून टाकतात. तो कचरा काढायसाठी मी दोन वर्षे ग्रामपंचायतीच्या पाठीमागं आहे. कितीतरी अर्ज दिलेत आतापर्यंत, पण तिने काय त्यांच्याकडनं मला त्याच्यावरती काय हे दाद मिळालेलं नाही. बी डी ओनं सुद्धा मी या संदर्भात अर्ज दिलेला आहे. तर आमची एकच मागणी आहे की आमची ही जी लहान मुलं आहेत सगळ्या ह्या समाजाच्या इथल्या, ती ह्या ह्याच्यामुळं आजारी पडतात, ह्या अ, डासांच्या ह्याच्यामुळं. तर ह्याच्यावर लवकर कारवाई करून ह्यांना ह्याच्यावर दोषी असतील ती किंवा इथला कचरा काढून आम्हाला न्याय मिळावा. जर न्याय नाही मिळाला आम्हाला, ग्रामपंचायतीच्या दारात, पंचायत समितीच्या दारात आम्ही आमर उपोषणाला बसणार. हे त्यांची तीन ठरवायचं. आणि आरोग्य खात्यानं ह्याकडं, आरोग्य खात्याची सुद्धा ही जबाबदारी आहे. गावातल्या गावात आशा वर्कर येतात आणि वरच्यावर जातात आहे. खाली त्यांनी बघाय पण नाही किती घरं आहेत, काय आहेत, किंवा त्यांना कोण आजारी पडते, काय पडते. तर आरोग्य खात्यानं जर नाही लक्ष दिलं तर पुढच्या आठवड्यात आम्ही उपोषणाला बसणार.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.